तर हल्ली बरेच असे freelance graphic designers आहेत जे घरातूनच काम करून लाखो रुपये कमवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला बरेच असे freelance graphic designer आहेत ज्यांना एक प्रोजेक्ट किंवा दोन प्रोजेक्ट मिळणं सुद्धा खूप जास्त कठीण झालेलं आहे. तर एक Successful freelance graphic designer कोणत्या गोष्टी करतो आणि एक स्ट्रगल करणारा freelance graphic designer कोणत्या गोष्टी करतो, तर आज आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही सुद्धा स्ट्रगल करणारे freelance graphic designer असाल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे, कारण कोणत्या चुका टाळायच्या आहेत तर ते तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आठपैकी टोटल पाच freelance graphic designers जे आहेत तर ते पहिल्या वर्षातच त्यांची फ्रीलान्सिंगची जी जी जर्नी आहे तर ती स्टॉप करतात. त्याचे वेगवेगळे कारण असू शकतात, क्लायंट्स मिळत नाही आहेत किंवा भरपूर गोष्टी असू शकतात. तर ते का होतंय आणि ते का होऊ नये, ते कसं होऊ नये, तर ते आज आपण डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते डिस्कस करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला स्ट्रगल लाईफमधून जर तुम्हाला सक्सेसफुल ग्राफिक डिझायनरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल व्हिडिओज नेहमीच बनवत असतो. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल. तर तुमच्या अपयशाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असू शकतं तो म्हणजे no clear niche or target audience. तर आपण बरेच जण काय करतो, सगळ्यांसाठीच सगळेच डिझाईन्स बनवतो. For example salon, interior designers, gym, restaurants, hotels हे सगळेच आपण क्लायंट्स घेतो. सोबतच त्यांच्यासाठी आपण Instagram post, story, visiting card, brochure, logo ह्या भरपूर डिझाईन्स बनवतो. त्यामुळे आपण स्वतःला या इंडस्ट्रीमध्ये एक्सपर्ट किंवा एका स्पेसिफिक इंस्टाग्राम पोस्टमध्ये असेल, स्टोरीमध्ये असेल तर आपण एक्सपर्ट जे आहे तर ते आपण बनवू शकत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी कालांतराने आपल्याला अपयश जे आहे तर ते येतं आणि क्लायंट्स जे असतील तर ते आपल्याकडून निघून जातात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे तुमचा क्लिअर नीश ठेवा. तुम्ही कोणासाठी काम करणार आहात आणि तुम्ही कोणते डिझाईन्स जे असतील तर ते त्यांना बनवून देणार आहात. स्वतःला एक एक्सपर्ट बनवा. तुमच्या फ्रीलान्स जर्नीचं फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं रिझन असू शकतं ते म्हणजे पुअर मार्केटिंग अँड ब्रँडिंग. तर आपल्यापैकी भरपूर जण आहेत तर ते फक्त वर्ड ऑफ माउथ म्हणजे माउथ पब्लिसिटीवरती विश्वास ठेवतात किंवा सिंगल प्लॅटफॉर्म्स वापरतात, जसं की फक्त व्हॉट्सअप वापरतात किंवा फक्त फक्त इंस्टाग्राम वापरतात. तर तसं न करता तुम्हाला ऑलमोस्ट जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत जसं की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, लिंक्डइन आहे, फायवर आहे, तर जे काही काही प्लॅटफॉर्म्स तुम्ही वापरू शकताय तर ते सगळे प्लॅटफॉर्म्स जे असतील तर ते यूज करा. सोबतच चांगल्या प्रकारचा एक पोर्टफोलिओ जो असेल तर तो बनवा, जो की तुमच्या राईट टार्गेट ऑडियन्ससाठी जो तुम्ही यूज करणार आहात. त्यानंतर आपल्या फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं रिझन असू शकतं ते म्हणजे under charging for your work. म्हणजेच आपल्या कामासाठी आपण खूप कमी पैसे चार्ज करतो. तर इनिशियल स्टेजला म्हणजेच सुरुवातीला ज्यावेळी आपण as a freelance graphic designer काम करतो आणि ज्यावेळी आपल्याकडे प्रोजेक्ट्स नसतात तर त्यावेळी नक्कीच आपण आपले जे पॅकेज रेट असतील तर ते आपण कमी ठेवतो. पण हे जर कमी पॅकेज रेट तुम्ही खूप लॉंगपर्यंत ठेवले तर इव्हेंच्युअली लो क्वालिटीचे क्लायंट्स असतील तर ते तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, जे तुमच्या कामाला, तुमच्या डिझाईन्सला जे असतील तर ते व्हॅल्यू करणार नाहीत आणि इव्हेंच्युअली कालांतराने तुम्हाला फायनान्शियल बर्नआउट जो आहे तर तो फेस करावा लागणार आहे. त्यामुळे ठराविक पिरियड नंतर, म्हणजे तुम्ही ज्यावेळी एक्सपिरियन्स होता या फील्डमध्ये, तर ठराविक पिरियड नंतर तुमचे जे प्राइसिंग असतील तर ते तुम्हाला अकॉर्डिंगली वाढवायचे आहेत. तर तुमच्या फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं रिझन असू शकतं, ते म्हणजे लॅक ऑफ कम्युनिकेशन. तर कम्युनिकेशन तुम्हाला तुमच्या एक्झिस्टिंग क्लायंटसोबत करावं लागतं, सोबतच तुम्हाला नेक्स्ट क्लायंट म्हणजेच क्लायंट टू बी त्यांच्यासोबत करावं लागतं. तर ज्यावेळी तुम्ही तुमच्या एक्झिस्टिंग क्लायंटसोबत कम्युनिकेशन करताय तर त्यावेळेला त्यांच्या डिझायनिंगची काय रिक्वायरमेंट आहे, त्यांचे कलर चॉईसेस काय आहेत, एक्झॅक्टली त्यांना काय डिझाईन हवी आहे, तर प्रॉपर कम्युनिकेशन होणं खूप जास्त महत्त्वाचे आहे. त्यांचं रिक्वायरमेंट्स जे काय आहेत तर ते समजून घेणं आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्यांना ती डिझाईन जी असेल तर ते डिलिव्हर करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं कोऑर्डिनेशन चांगलं असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारची डिझाईन जी असेल तर ती त्यांना प्रोव्हाइड करू शकता. जर तुमचं कोऑर्डिनेशन किंवा कम्युनिकेशन चांगलं नसेल तर मग जास्तीत जास्त रिव्हिजन्स होतात आणि खूप मिसअंडरस्टँडिंग्स होतात तुमच्यामध्ये आणि तुमच्या क्लायंट्समध्ये, आणि इव्हेंच्युअली तुम्हाला ते जे क्लायंट असतं तर काही दिवसांनंतर ते लॉस्ट होतं, म्हणजेच ते क्लायंटचं पॅकेज तुमच्याकडून जे असेल तर ते बंद होतं. तर त्यासाठी कम्युनिकेशन जे आहे तर ते प्रॉपर तुम्हाला करायचं आहे. सोबतच तुमचे जे क्लायंट टू बी आहेत, म्हणजे जे नवीन क्लायंट्स तुम्ही घेणार आहात तर त्यांच्यासोबतचं कम्युनिकेशन, म्हणजे त्यांना छान प्रकारे तुम्हाला तुमचे पॅकेज रेट काय आहेत किंवा तुमचं डिझायनिंगचं स्किल्स काय आहेत तर ते एक्सप्लेन करायचं किंवा त्यांच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत तर हे समजून घेणं, तर याला पण आपण कम्युनिकेशन स्किल्स बोलतो. आणि छान असं कम्युनिकेशन तुम्ही त्यांच्यासोबत डेव्हलप करून तुमचे आत्ताचे क्लायंट्स आणि तुमचे फ्युचरमधले जे क्लायंट्स असतील तर ते सेक्युअर करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तुमच्या फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं रिझन असू शकतं, ते म्हणजे नो कन्सिस्टंट क्लायंट पाईपलाईन. म्हणजे काय असतं तर तुम्ही आता सध्याच्या क्लायंटवरती फोकस करताय आणि भविष्यामध्ये म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये तुम्हाला जे क्लायंट सेक्युअर करायचे आहेत तर तिकडे तुम्ही दुर्लक्ष करताय आणि फक्त आत्ताच्याच क्लायंट्सवरती फोकस करताय, किंवा तुम्ही पुढच्या क्लायंट्सवरती फोकस करताय आणि जे तुम्ही सेक्युअर केलेले क्लायंट्स आहेत तर त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. तर याच्यामुळे जी कन्सिस्टन्सी असते, फॉर एक्झाम्पल या महिन्यामध्ये जर तुमच्याकडे दहा क्लायंट्स असतील तर नेक्स्ट मंथमध्ये अपेक्षित असतं की तुमच्याकडे पंधरा क्लायंट्स असायला हवे, पण तुम्ही दोन्हीकडचा जो बॅलन्स आहे तो व्यवस्थित मेंटेन न केल्यामुळे क्लायंट्स लॉस्ट होतात आणि दहाचे जे क्लायंट्स आहेत तर ते सात, आठ किंवा पाचवरती पण येऊन पोहोचतात आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त हेडेक होतो आणि आपली जी जर्नी आहे तर ती कुठेतरी आपल्याला स्टॉप करावं वाटतं. तर त्यासाठी तुमच्या एक्झिस्टिंग क्लायंट्सवरती काम करणं महत्त्वाचं आहे, सोबतच फ्युचर क्लायंट्सवरती सुद्धा काम करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आपल्या फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं रिझन असू शकतो, ते म्हणजे weak time and project management. तर मॅनेजमेंट तुम्ही कुठेही असाल तर मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे, प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे. तर कधी कधी काय होतं, आपण खूप सारे प्रोजेक्ट्स घेतो, खूप सारे डिझाईन्स घेतो आणि जे डेडलाईन आपल्याला दिलेली असते तर कधी कधी त्या डेडलाईनमध्ये आपलं काम करून देणं आपल्याला पॉसिबल होत नाही आणि त्याच्यामुळे खूप स्ट्रेस तर येतोच आणि रेप्युटेशनचा सुद्धा डॅमेज जो आहे तर तो होतो आणि त्यामुळे आपले जे एक्झिस्टिंग क्लायंट्स असतील ज्यांनी आपल्याला डिझाईनचं काम दिलेलं आहे तर ते कुठेतरी लॉस्ट होण्याचे चान्सेस जे असतील तर ते वाढतात. त्यामुळे जर तुम्ही अशा टाईपचं काहीतरी मॅनेजमेंट करताय तर नक्कीच टीम मेंबर्स तुमच्याकडे तितके आहेत का, तर तितकंच तुम्ही काम घ्या आणि त्या अकॉर्डिंगली डिलिव्हरी जी आहे तुमच्या डिझाईन्सची तर ती वेळेत त्यांना कंप्लीट करून प्रोव्हाइड करा. आपल्या फेल्युअरचं नेक्स्ट रिझन असू शकतं ते म्हणजे not adapting to trends and tools. तर काळानुसार प्रत्येक गोष्टी बदलत असतात आणि त्याचप्रमाणे ग्राफिक डिझायनिंगमध्ये सुद्धा डिझायनिंगचे जे स्ट्रक्चर्स असतील किंवा डिझायनिंगचे जे टाईप्स असतील तर ते सुद्धा बदलत असतात. तर त्या अकॉर्डिंगली जे काही नवीन ट्रेंड सध्या मार्केटमध्ये चालू आहेत किंवा सोशल मीडियावरती चालू आहे तर ते आपल्याला शिकले पाहिजेत. ए I tools काय वापरतो आपण तर ते आपल्याला थोडेसे चेंज केले पाहिजेत किंवा शिकले पाहिजेत जर आपण वापरत नसू तर. तर जसे ट्रेंड्स चालू आहेत तर त्या अकॉर्डिंगली आपल्याला सुद्धा बदललं पाहिजे. जर तुम्ही नाही बदलत आहात, जर तुम्ही आउटडेटेड झालेला आहात तर क्लायंट सुद्धा तुम्हाला प्रेफर करणार नाही, कारण क्लायंटला नेहमी फ्रेश हवं असतं, काहीतरी नवीन किंवा काहीतरी युनिक डिझाईन्स जे असतील तर त्या हव्या असतात. त्यामुळे नेहमीच असं ट्राय करा की थोडंसं एक्सप्लोअर करा, गुगल यूज करा, ए I tools use करा, chat G P T use करा आणि तुमचे कॉम्पिटिटर्स काय करताय तर ते थोडंसं एक्सप्लोअर करा आणि जास्तीत जास्त नवीन डिझाईन्स किंवा फ्रेश डिझाईन्स जे असतील तर ते तुमच्या क्लायंटला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या फेल्युअरचं अजून एक महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं कारण असू शकतं ते म्हणजे treating freelancing as casual work. म्हणजे भरपूर लोक जे फेल्युअर फेस करतायत किंवा जे freelancing मध्ये सध्या खूप स्ट्रगल फेस करतायत तर ते freelancing ला एक कॅज्युअल वर्क म्हणून काम करतात, म्हणजे जस्ट एक काम आहे असं म्हणून काम करतात. आणि जे सक्सेसफुल फ्रीलान्सर्स असतात तर ते freelancing ला एक बिझनेस म्हणून काम करतात. तर तो बिझनेस कसा वाढेल, त्याच्यासाठी आपण काय ब्रँडिंग करायला हवी, पर्सनल ब्रँडिंग काय हवी, बिझनेस ब्रँडिंग काय हवी, तर त्या अकॉर्डिंगली त्याला एक बिझनेस म्हणून ट्रीट करतात आणि गोल्स सेट करतात. मंथली गोल्स असतील, इयरली गोल्स असतील तर ते सेट करून ते अचीव्ह करण्याच्या मागे जे सक्सेसफुल freelance graphic designers आहेत तर ते धावतात. आणि आपले जे फेल्युअर झालेले ग्राफिक डिझायनर्स आहेत तर ते जस्ट एक कॅज्युअल वर्क किंवा एक पार्ट टाइम काम म्हणून त्याला कन्सिडर करतात आणि त्यामुळेच ते या कामामध्ये जे असतील तर ते फेल्युअरला सामना करतात. जर तुम्ही सुद्धा एक freelance graphic designer आहात किंवा जर तुम्हाला या फील्डमध्ये एंटर करायचं असेल तर मी तुम्हाला एक चेकलिस्ट देते, तर लगेचच चेक करा आणि या गोष्टी ज्या असेल तर त्या आजपासूनच करायला सुरुवात करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा नीश ठरवा, तुमचा पोर्टफोलिओ बनवा, योग्य किंमत ठेवा, कम्युनिकेशन स्किल्स डेव्हलप करा, क्लायंटचे पाईपलाईन जे असेल तर ती कायम ठेवा, टाइम मॅनेजमेंट करायला शिका, नवीन टूल्स शिकत राहा आणि फ्रीलान्सला एक बिझनेस म्हणून ट्रीट करायला शिका. तर I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त युजफुल होता, इन्फॉर्मेटिव्ह होता आणि मोटिवेशनल होता. आणि जर तुम्ही या फील्डमध्ये उतरलेला आहात तर नक्कीच तुम्ही फ्रीलान्सला एक बिझनेस म्हणून ट्रीट करणार आहात आणि तुमचे जे काही गोल्स असतील पुढे येणाऱ्या महिन्यामध्ये तर ते नक्कीच सेट करणार आहात. तर आपले ग्राफिक डिझायनिंगचे जे नवीन बॅच आहे तर ती चार सप्टेंबरला चालू होणार आहे. मोबाईल graphics ची चार सप्टेंबरला चालू होणार आहे. फोटोशॉपची जी आहे तर ती आठ सप्टेंबरला चालू होणार आहे. दोन्ही बॅचेसचं ऍडमिशन जे आहे तर ते चालू झालेलं आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये सध्या भरपूर वेगवेगळे कोर्सेस जे आहेत ते लॉन्च झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक फोटो शेअर करते, तर या अकॉर्डिंगली वेगवेगळे कोर्सेस लॉन्च झालेले आहेत आणि एक ऑफर सुद्धा चालू आहे जी म्हणजे कोणतेही दोन कोर्सेस जर तुम्ही बाय केले तर तुम्हाला ते सिक्स्टीन हंड्रेड रुपीजला मिळणार आहेत, म्हणजेच फोर हंड्रेड रुपीज ऑफ मिळणार आहेत. आणि कोणतेही तीन कोर्सेस जर तुम्ही घेतले तर ते तुम्हाला तेवीसशे रुपयाला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्यासाठी एक खूप चांगली ऑफर जी आहे तर ती चालू केलेली आहे. आणि ही जी ऑफर आहे तर ती लिमिटेड टाईमसाठी आहे, म्हणजे फक्त फिफ्टीन्थ ऑगस्टसाठी जी आहे तर ती आपण लॉन्च केली होती. त्यामुळे हे जे कोर्सेस असतील तर ते सगळे कोर्सेस तुम्ही करू शकता यामध्ये. सोबतच काही तुमची डिमांड होते की कमीत कमी प्राइसिंगमध्ये जे असतील तर ते कोर्स डिझाईन करा, तर तुमच्यासाठी स्पेशली जर तुम्हाला माझ्यासारखी एक अकॅडमी चालू करायची असेल आणि जर तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस डिझाईन करून ते सेल करायचे असतील तर स्पेशली तुमचा कोर्स कसा डिझाईन करायचा, त्याचं स्ट्रक्चर कसं करायचं, प्लॅनिंग, त्याचं टाईम मॅनेजमेंट, त्याचं फ्यूज फीज, त्याचे ड्युरेशन सगळं कसं सेट करायचं, म्हणजे ओव्हरऑल तुमचा कोर्स कसा डिझाईन करायचा आणि तो सेल कसा करायचा, तर याचा स्पेशली आपण एक कोर्स डिझाईन केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होणार आहे. सोबतच कॅनवा ॲनिमेशन आणि व्हिडिओ एडिटिंग हे दोन जे कोर्सेस आहेत तर ते फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला, कारण तुमची भरपूर रिक्वेस्ट होती की वन थाउजंड रुपीज पण खूप जास्त होतात, त्यामुळे फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला. पण ऑफर जी आहे तर ती लिमिटेड टाईमसाठीच आहे, त्यामुळे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर लगेचच दिलेला जो नंबर आहे व्हॉट्सअपचा तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. कोणता कोर्स हवा आहे तर ते नक्की इन्फॉर्म करा, जे काही पॅकेजेस असतील तर ते तुम्हाला सांगण्यात येतील. तर I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जर तुम्ही फ्रीलान्सर असाल तर जे काही स्टेप्स सांगितलेले आहेत तर ते फॉलो करायला विसरू नका. अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून जे नोटिफिकेशन बेल आहे तर ती सुद्धा हिट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला ना की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.